नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या Ajane career academy या यूट्यूब चॅनलवरती. तर जिल्हा परिषद यवतमाळ आरोग्य सेवक 50%चं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालेलं होतं, त्यांच्यासंबंधी ही अपडेट आहे. बघा, आरोग्य सेवक भरती संदर्भात आपण वेळोवेळी तुम्हाला अपडेट करतच असतो. तर बघा, या व्हिडिओमध्ये आज आपल्याला बघायचं आहे की आरोग्य सेवक 50% यवतमाळ भरतीचं स्टॅटस. तर बघा, आरोग्य सेवक 50%च्या मुलांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन म्हणजेच कागदपत्र पडताळणी झालेली होती आणि या विद्यार्थ्यांना आता कागदपत्र पडताळणी झाल्याच्या नंतर पात्र उमेदवारांना पदस्थापना देण्याकरता त्यांचा समुपदेशनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्यासंबंधी हे जिल्हा परिषदेचं काय आहे, पर्टिक्युलरली हे ईमेलद्वारे सर्व विद्यार्थ्यांना जेही पात्र असतील त्यांना मिळालेलं आहेच. तर बघा, आता याच्यामध्ये आपल्याला बघायचं आहे नेमकं काय सांगितलेलं आहे. अशाच प्रकारची प्रोसिजर आता बाकीच्या जिल्हा परिषदेंना असणार आहे, म्हणून त्या बाकीच्या जिल्ह्यासाठी सुद्धा हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा असणार आहे. बघा, याच्यामध्ये सांगितलं आहे की आरोग्यसेवक 50% हंगामी फवारणी संवर्गाची पदभरतीकरिता जिल्हा निवड समितीची सभा 19 मार्च 2025ला दुपारी 1 वाजता संपन्न झाली आणि सदर संवर्गाची अंतिम निवड यादी जिल्हा परिषद यवतमाळच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आली. त्यानंतर आरोग्यसेवक 50% हंगामी फवारणी पदावर पदस्थापना देण्याकरता समुपदेशन दिनांक 24 मार्च 2025ला 11 वाजता माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यवतमाळ यांच्या दालनात ठेवण्यात आलं आहे. बघा, सरळ सरळ त्यांचं सांगणं काय आहे की 50% आरोग्यसेवक भरती जे आहे यांच्या संबंधी 19 तारखेला काय झाली, समितीची सभा झाली. समितीची सभा झाल्यानंतर पात्र उमेदवारांना नियुक्ती देण्याकरता त्यांना समुपदेशनासाठी 24 मार्च 2025ला बोलावण्यात आला आहे. म्हणजे त्यांना 24 मार्चला काय देण्यात येणार आहे, नियुक्ती देण्यात येणार आहे. हे आपल्या साध्या शब्दामध्ये सांगायचं झालं तर. तर पुढे ते म्हणतात, तरी आपण समुपदेशनास न चुकता वेळेवर उपस्थित राहावे. आपण म्हणजे कोण, जेही यवतमाळ जिल्हा परिषदमध्ये पात्र उमेदवार असतील ते उमेदवार, बाकीच्या जिल्ह्यातील उमेदवार नाही. त्या अन्यथा रिक्त पदानुसार आपण पदस्थापना देण्यात येईल. त्यानंतर आपली कोणत्याही प्रकारची विनंती मान्य केल्या जाणार नाही, याची सर्वांनी नोंद घ्यावी. जिल्हा परिषद यवतमाळ, प्रशासकीय इमारत, आर्णी रोड, यवतमाळ. तर हे काय आहे, जिल्हा परिषदेची अपडेट आहे. प्रशासकीय अधिकारी, जिल्हा कुटुंब कल्याण पथक यवतमाळ यांनी हे प्रसिद्ध केलेलं नाही. हे पर्टिक्युलर त्याच विद्यार्थ्यांना पाठवलं आहे जे की आरोग्य सेवक 50%ला पात्र झालेले आहेत. आता बाकीच्या जिल्हा परिषदेंनाही सेम अशाच प्रकारचं बोलवण्यात येणार आहे. त्याचा समुपदेशनाचा कार्यक्रम आयोजित केला जाणार आहे आणि त्या दिवशी त्यांना काय नियुक्ती दिल्या जाणार आहे. आता 24 तारखेला म्हणजे सोमवारला या मुलांना काय मिळणार आहे, नियुक्त्या मिळणार आहेत. तर जिल्हा परिषद यवतमाळ ही फर्स्ट नंबरची अशी जिल्हा परिषद झालेली आहे आता आपल्या महाराष्ट्र जिल्हा राज्यामध्ये की जिनी आरोग्यसेवक 50%ची सर्वात पहिली नियुक्ती देत आहे. तर बाकीच्याही जिल्हा परिषदा यांना फॉलो करणार आहेत आणि बाकीच्या विद्यार्थ्यांना सुद्धा लवकरात लवकर नियुक्त्या देण्याचे प्रयत्न करणार आहेत. बघा आता याची निवड यादी आपण थोडक्यात बघू. निवड यादी आता बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी बघितलेले सुद्धा असेल, परंतु तरीही आपण थोडक्यात निवड यादी बघू, त्याच्यामध्ये नेमकं कशा कशा प्रकारचं स्ट्रक्चर आहे. तर बघा, आरोग्यसेवक 50% यवतमाळ संदर्भातची ही काय आहे निवड यादी आहे, हे म्हणजे फायनल निवड यादी आहे. याच्यामध्ये पात्र अपात्र उमेदवार सर्वच दिलेले आहेत. तर याच्यामध्ये हे सुमार हे रिक्त जागांचा गोषवारा आहे. इथं रिक्त जागा कोणत्या होत्या, काय होत्या, कोणत्या कॅटेगरीला किती, तर हे सर्वांना माहीतच आहे. तर आपण एक दोन कॅटेगरी बघू फक्त. बघा आता खुला कॅटेगरीमध्ये हे जे हंगामी फवारणी कर्मचारी आहेत हे सर्व खुल्यामध्ये गेलेले आहेत. तर खुल्यामध्ये यांनी जवळपास जर बघितले आपण तर 1 2 3 4 5 5 काय आहेत हंगामी काय आहे कर्मचारी आहेत, 5 खुल्यामध्ये गेलेले आहेत. तर 5 पात्र झालेले आहेत इथं, यांना नियुक्ती मिळणार आहे. सोबतच मग बाकीचे भरपूर आहेत, त्या बाकीची तुम्ही यादी बघितलेलीच असेल. आपण यातला एक प्रवर्ग बघू. आता फक्त एकच प्रवर्ग समजून सांगणार आहे, म्हणजे तुम्हाला स्ट्रक्चर समजून जाईल की सर्व प्रवर्गासाठी जवळपास सेम स्ट्रक्चर. बघा आता अनुसूचित जातीचं जर स्ट्रक्चर बघितलं तर 6 जागा होत्या, अंशकालीन कर्मचारी 1 जागा होती, माजी सैनिकची 1 होती आणि एकूण 8 जागा होत्या. त्यानंतर एक अनाथ होती. हेतून काय होणार आहे बघायला मिळणार आहे आता आपल्याला. बघा आता याच्यामध्ये जर बघितलं आपण तर त्यांनी 5 सर्वसाधारण जागा घेतलेल्या आहेत. काय अनुसूचित जातीच्या 5 सर्वसाधारण जागा इथं तुम्हाला बघायला मिळतात. त्यानंतर जर घेतला आपण तर हा बघा तुम्ही 6 नंबरचा विद्यार्थी जो आहे तरी हा काय झालेला, अपात्र झालेला. का अपात्र झाला? कारण की यांनी 10/9/2024 ला अर्जानुसार म्हणजे त्यांनी अर्ज केला होता की मला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला यायचं नाही, तर यांनी अर्जानुसार कळवलं होतं की बा मला या जॉबला घ्यायचं नाही, म्हणजे जॉईन व्हायचं नाही, त्यामुळे हा अपात्र ठरलेला आहे. त्यानंतर अंशकालीनची जागा एक कन्वर्ट झालेली आहे, ती म्हणजे अनुसूचित जातीला. त्यानंतर अनुसूचित जातीचा 7 नंबरचा जर क्रमांक बघितला आपण म्हणजे सर्वसाधारण, तर याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की हा माजी सैनिकची जागा कन्वर्ट होऊन आलेला विद्यार्थी आहे. काय आहे, माजी सैनिकची जागा कन्वर्ट होऊन आलेला विद्यार्थी आहे. असे एकूण किती आहेत, हे 8 विद्यार्थी आहेत. तर याच्यामध्ये एक आता जर इथं आपण जर बघितलं तर खाली बघा तुम्ही अनुसूचित जातीचा अंशकालीन एकही उमेदवार नव्हता, त्यामुळे तो सर्वसाधारणमध्ये घेतलेला आहे. माजी सैनिकचा एकही नव्हता, तो सर्वसाधारणमध्ये घेतलेला आहे. आता अनाथ जर बघितला आपण तर अनाथ एक होता म्हणून सर्वसाधारणपैकी सर्वसाधारणमध्ये एका विद्यार्थ्याला अनाथाची जागा दिलेली आहे. तर बघा हे अनाथ एक अपात्र झालेला होता आणि एक अनुसूचित जातीचा काय निवड याची झालेली होती. 100 मार्कावरती निवड आपल्याला बघायला मिळेल. सेम प्रोसिजर काय आहे बाकीच्या सुद्धा जमाती किंवा जातींना असते किंवा बाकीच्या कॅटेगरीला, म्हणजे सेम प्रोसिजर फॉलो होते. हे समांतर आरक्षण म्हणतात त्याला. तर हा सविस्तर जर बघायचं झालं तर तुम्हाला अशाच प्रकारचे बाकीच्या जिल्ह्यांमध्ये सुद्धा निवड याद्या बघायला मिळतील. बघा, तुम्ही चॅनलला जर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. बाकीच्या जिल्हा परिषदेची अपडेट आली की लगेच एका घंट्याच्या आत तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण करणार आहे. त्यामुळे सबस्क्राईब केल्याच्या नंतर बेल आयकॉनला दाबायला विसरू नका. धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.